पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी घडलेल्या आदिवासी महिला हत्या प्रकरणातील आरोपी गौरव प्रकाश हटवार वय चोवीस वर्ष, राहणार पांढरी खानमपूर या फरार आरोपीला अंजनगाव पोलिसांनी अवघ्या वीस तासात तीन पथकांच्या शोध मोहिमेतून ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पाच सप्टेंबर रोजी पांढरी खानमपूर येथील ज्ञानेश्वर दाभाडे यांच्या शेतात बऱ्याच दिवसापासून राहत असलेल्या बसंती इवने वय अडतीस वर्ष, राहणार मालेगाव, मध्य प्रदेश, पांढरी येथील गौरव हटवार हा युवक सुद्धा ज्ञानेश्वर दाभाडे यांच्या शेतात काम करीत असताना या दोघांचे प्रेमसूत जुळले व मृत बसंती आपल्या दहा वर्षाचा मुलगा गौरव सोबत शेतातील झोपडीत एकत्र राहत होते. पाच सप्टेंबरला गौरव व बसंती यांच्यात वाद झाला. गौरवने बसंतीला विहिरीत ढकलून दिल्याचे तिच्या दहा वर्षाच्या मुलाने प्रत्यक्ष बघितले असल्याने आरोपी गौरव घटनास्थळावरून फरार झाला होता. आरोपी गौरव यास पकडण्याकरिता अंजनगाव पोलिसांनी तीन पोलीस पथके तयार केली होती व वेगवेगळ्या भागात गौरवची शोध मोहीम सुरू केली होती. बातमीदाराच्या माहितीनुसार गौरव कुऱ्हा जंगलातील धनगरवाडी येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून धनगर वेशभूषा करून गौरवला सात सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान ताब्यात घेतले असून त्याने सांगितलेल्या माहितीनुसार बसंती व त्याला साधारण रात्री साडेआठ ते नऊ ती झोपडीवर नसल्यामुळे गौरवने ती आल्यानंतर तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यांच्यात आपसी भांडण झाले. या भांडणात रागाच्या भरात गौरवने बसंतीला झोपडीच्या बाजूला असलेल्या विहिरीत ढकलून दिल्याचे त्यांनी पोलिसांसमोर कबूल केले. हा संपूर्ण घटनाक्रम बसंतीच्या मुलाने प्रत्यक्षदर्शी बघितला होता. पोलिसांनी आरोपी गौरव यास आठ सप्टेंबर रोजी न्यायालयात उपस्थित केले असता अकरा सप्टेंबर पर्यंत त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. आरोपी शोध पथकामध्ये ठाणेदार दीपक वानखडे यांच्या मार्गदर्शनात तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक एस पी पाटील यांच्या नेतृत्वात हेड कॉन्स्टेबल विजय शेवतकर, विशाल थोरात, शुभम मार्कंड, महेंद्र राऊत यांनी काम पाहिले आहे.
घटनेनंतर आरोपी हा रात्रीच्या वेळेस पसार झाला होता. त्याची माहिती मिळताच आपण त्यासाठी पोलीस स्टेशनचे तीन पथके तयार केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्यांना पाठवण्यात आलं होतं. त्याचा सुगावा काही सापडत नव्हता, कारण त्याने मोबाईल स्विच ऑफ करून टाकला होता. तरीही बारकाईनं माहिती काढून पथके रवाना करून एक पथक बडनेरा साईडला, एक पथक परतवाडा साईडला आणि एक पथक लोकलला त्याचा शोध घेत होतो. शोध घेत असताना परतवाडा परतवाड्याहून तो अमरावतीकडे बडनेराकडे गेला असल्याची माहिती मिळाली बातमीदाराकडून. त्यानुसार डी बी पथकाचे टीम आम्ही तिथे पाठवली. तिथे बडनेरालाही आरोपी मिळाला नाही, परंतु तिथून माहिती घेऊन सुगावा काढून त्याचा शोध घेतला असता तो कुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धनगर बेड्यावर धनगरवाडी म्हणून तिथे वस्ती आहे, त्या वस्तीमध्ये जंगलामध्ये लपलेला होता अशी माहिती मिळाल्यावर आमच्या डी बी पथकाने तिथे धनगराचा वेश घेऊन धनगर असल्याचे भासवून तिथं गेले. तिथे जाऊन त्यांनी आरोपीला सापळ्यामध्ये पकडले आणि ताब्यात घेतले.
आरोपी सर ताब्यात पिशावर किती?
आरोपीला काल रात्री अटक करण्यात आलेली असून त्याचा आज न्यायालयाने चार दिवसाचा पी सी आर दिनांक अकरा नऊपर्यंत मंजूर केलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
कशावरून सर त्यांनी हे विहिरीत ढकललं आहे?
त्या आरोपीला विचारपूस केली असता त्याने सांगितले की जी महिला आहे मृतक, तिच्यासोबत तो लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता आणि बऱ्याच दिवसापासून दोन वर्षापासून सोबत राहत होते. दोघांनाही व्यसन होतं, दारू पिण्याची सवयी होत्या. त्यावरून ती कुठे गेली असा शक धरून त्याने संशय घेऊन तिच्यासोबत भांडायला सुरुवात केली. त्या भांडणामध्ये त्याचा राग अनावर होऊन दारूच्या नशेत असल्याने त्याने कोण पुढचा मागचा काही एक विचार न करता सदर महिलेला विहीर जवळच असलेल्या विहिरीमध्ये ढकलून दिले.
Ravindra Wankhede, Vidarbha news, Anjangaon Surji.